नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी खंडोबा या बाजाराला भेट दिलेली आहे मित्रांनो, परभणीमध्ये येत आहे. तर तुम्हाला मी संपूर्ण शाळेच्या काही किमती चालू आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता बाजार भरलेला आहे मित्रांनो, खूप मोठा शेळीचा बाजार असतो. समोर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, खूप मोठ्या दावणी असतात. तर तुम्हाला मी फक्त या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, उस्मानाबादी शेळ्या मित्रांनो या खंडोबा बाजारामध्ये खूप असतात मित्रांनो. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आहेत, पिल्ले पण आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, आमचे व्यापारी परभणीचे पाहू शकता समोर. मग काय चालेल
आज परभणी
परभणी
सरसकट 1,30,000.
पाहू शकता मित्रांनो समोर. डबल म्हणता घेतला नाही मग मित्रांनो.
लवकर ये. हा
पाहू शकता परभणीचे सर्वात मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. शेळ्या पाहू शकता समोर. आज काय ऑफर आहे?
आज ऑफर आहे.
आज काय
ऑफर तीच, 10 शेळ्यावर एक शेळी फ्री.
10 शेळ्या 100 2 पिले शेळी फ्री.
हो, 2 शेळी.
मित्रांनो पाहू शकता दर प्रत्येक बाजारामध्ये मित्रांनो हे शेळ्या असतात. खूप मोठे व्यापारी आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो उस्मानाबादी गावरानी शेळ्या आलेल्या आहेत आपल्या परभणीच्या खंडोबा या बाजारामध्ये. तर तुम्ही पाहू शकता. मग काय किती असेल? एक मिनिट, एक मिनिट. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी धावण. एक मिनिट, एक मिनिट. हो, किती धावणे आहेत? एक धावणे आहे का? एकदा नाव सांगा तुमचं आणि फोन नंबर सांगा.
हनुमान बनसोडे. 7620407144.
मित्रांनो, हे खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर खूप मोठी धावण आहे. कोणाला शेळी आवडत असेल याच्यातली तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो या नंबरवर. पाहू शकता, कारण की खूप मोठा बाजार आहे. तुम्हाला मी
यायचे का त्याचे मित्र?
मग काय नाव सांगा,
गंगाधर रावसाहेब पितळे.
Phone number.
9623458842.
मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये काका असतात मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या असतात.
या या शेळ्या आहेत आपल्या.
ते पाहू शकता, या शेळ्या पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आहेत. खूप मोठी आहे मित्रांनो.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो, शेळी कशी आहे पाहू शकता. हिच्या खाली किती पिले आहेत?
तीन पिले.
तीन पिले आहेत का?
तीन तीन.
तीन पिले आहेत का? ये तीन का?
हा, तीन पिले.
काय सांगायची किंमत?
हिचे सांगायचे 32,000.
32,000 का? मित्रांनो, 32,000 रुपये किंमत सांगलेली आहे शेळीची. हिच्या खाली तीन पिल्ले आहेत. काय कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
मित्रांनो, तर दर बाजारामध्ये मित्रांनो काका असतात, तर तुम्हाला कोणा शेळी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. खूप शेळी आलेल्या आहेत. तुम्हाला मेंढीचं पण पिल्लू आहे मित्रांनो, पाहू शकता.
हे मेंढीचं एक आहे.
किती आणले शेळ्या आज?
दोन आणले ना.
दोन आणलेत का? काय सांगली किंमत आहे?
ए, हिची काढ करू.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो. गावरानी आहेत ना?
हिला दोन बकरी हिला.
गावरानी कोणती आहे? गावरानी आहेत ना दोन्ही मित्रांनो?
दोन्ही. चार पिले या दोन शेळ्या.
प्युअर गावरानी आहेत मित्रांनो, पाहू शकता.
सगळ्या फोटो आल्या पाहिजे आमच्या माहिती. तू ढोसक्या सगळं काढीत नाही झाला कशा अर्ध्या अर्ध्या.
तर काका, नाव सांगा तुमचं.
जब्बार खा पठाण.
Phone number?
9881523480.
काय सांगली किंमत आहे?
हिची 45.
45,000 किंमत सांगली आहे मित्रांनो. पिल्ले पलीकडे दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
ते दोन पिल्ले आहेत तिला.
शेळी गावरानी आहे. तर कोणा पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. हिची काय सांगली किंमत? शेळी पाहू शकता मित्रांनो, खूप उंच आहे, चांगली आहे मित्रांनो शेळी. हिची काय किंमत सांगली?
हिची 35.
35,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हिला दोन बकरी.
हिला दोन बकरी आहेत, पाहू शकता मित्रांनो. या दोन शेळ्या आणि चार पिल्ले आहेत मित्रांनो, दोघीला दोन दोन आहेत.
सगळी त्याच्या संग.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा खंडोबा यात्राचा खंडोबा बाजार भरलेला आहे मित्रांनो परभणीमध्ये. तर पाहू शकता, शेळ्या पाहू शकता मित्रांनो समोर. कमी जास्त होईल ना किमतीमध्ये मित्रांनो?
हा, होईल होईल.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा, कारण की शेळ्या पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या आहेत
कमी जास्त होईल. राईट. त्याला उठवा.
मित्रांनो, पाहू शकता. ते जाऊन
हे पण लोक.
एक मिनिट थांबा, व्हिडिओ बनवत आहे
मामूस घे, मामूस काय व्यापारी.
मित्रांनो. पाहू शकता, शेळ्या पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या आहेत.
उधर व्यापारी व्यापारी उधर.
हो, अरे अरे, 2 मिनिट बाबा. काय किंमत सांगली याची?
हाँ?
17,000. 17,000 किंमत सांगली आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे, दोन पिल्ले तिच्या खाली,
दोन पिले उधर व्यापारी मोठा इधर इधर लगाओ.
पाहू शकता
इधर आओ, इधर आओ, इधर लाओ व्यापारी इधर इधर है व्यापारी इधर यहाँ पर लगा के लगाने का.
मित्रांनो. पाहू शकता, खूप मोठ्या दावणी आहेत. मग काय चालेल? मग किती आणले शेळ्या? हे सगळं पिले
पिली शेळ्या दोन.
मित्रांनो, पाहू शकता, 10-15 शेळ्या आहेत.
हो, ही शेळीन पिली बाळ द्यायची आपल्याला 12,000 रुपयाला.
12,000 का? तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब जोगदंड.
Phone number?
8390994590.
मित्रांनो, शेळी पाहू शकता, 12,000 रुपयाला म्हणाले. कोणाला पाहिजे असेल तर एक पिल्लू आहे, एक आहे, तर पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. आणि बारकी पिल्ले पण पाहिजे असले तर कॉल करा मित्रांनो. पाहू शकता,
जाऊ दे तिकडे.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो. मग युट्यूब युट्यूब हा, तर दूर गेलतो, दुसरीकडे शूट करायला गेलतो.
युट्यूब है.
बाबा, नाव काय तुमचं?
संत तुकाराम.
बर, द्यायच्या शेळ्या कशा मामा? अय, 30ला द्यायच्या दोन.
संत तुकाराम का तुम्ही?
30ला, 30ला.
हा, युट्यूब पाहू शकता.
30ला किती मग? बरं, द्यायचे का 30ला? 30ला मागितल्या म्हणा.
मागा की, मागा की.
अय बाबा, 30ला द्यायच्या का दोन ह्या?
मित्रांनो, या शेळीचा सौदा चालू आहे.
30ला.
किती पिल्ले आहे तिच्या खाली?
दोन तिच्या खाली, दोन तिच्या खाली. 30ला.
चॅनल का नाम Akash Suryawanshi.
परभणी.
हा, वसमत.
Akash Suryawanshi Vasmat.
हा मित्रांनो, या
हो. 30ला दे.
शेळीचा सौदा चालू आहे.
बरोबर 30ला. ठीक आहे मग.
32ला मागली तर देणार आहेत मित्रांनो. शेळी पाहू शकता, खूप चांगली आहे, गावरान शेळी आहे.
हे बघा, लक्ष्मी शेपट म्हणालो.
बाबा किस पे न्यूज पे
हा, युट्यूब पे. मित्रांनो, खूप शेळ्या चांगल्या आलेल्या आहेत.
चालू है अभी.
अभि चालू आहे. शेळी पाहू शकता.
तिकडे आहे दादा.
15 तिकले.
तुमची शेळी आहे का?
हो.
नाव काय तुमचं काका?
माणिकराव वजीर.
Phone number?
7083718852.
तुमची दावण आहे का ही?
हो.
मित्रांनो, या काकाची दावण आहे.
हो.
तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या. कोणाला शेळी पाहिजे असेल तर काकाचा फोन नंबर कॉल करा मित्रांनो.
हो.
तुम्ही व्यापारी आहेत ना?
हो.
व्यापारी आहेत मित्रांनो, प्रत्येक बाजारामध्ये असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर या नंबर कॉल करा. खूप चांगला क्वालिटी शेळ्या आहेत, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. पाहू शकता, सगळं तुमच्या हातात मी
तोंडपूस, तोंडपूस, तोंडाला सुपारी, तोंडपूस.
पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. खूप शेळ्या चांगल्या आलेल्या आहेत,
येणार नाही हो, हे दुसरं काय?
पाहू शकता मित्रांनो. युट्यूब. काय किंमत सांगली याची?
12.5 दोन पिले आली.
12,500 किंमत सांगली मित्रांनो.
दोन पिल्ले पाड वगैरे 12.5.
12.5ला मित्रांनो. कोणा पाहिजे असेल तर तुमचं नाव सांगा.
रामा.
नंबर द्या, नंबर.
नंबर 9096 232340.
9096. नाव काय तुमचं?
रामा नरवाडे.
काय सांगली की शेळीची किंमत?
12,500.
12,500 रुपये सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता शेळी.
शेळ्या मित्रांनो खूप चांगले आले तर खंडोबा बाजारामध्ये मित्रांनो पाहू शकता.
परभणीच्या बाजारात म्हणा.
परभणी परभणी.
हा, खंडोबा बाजार परभणी, खंडोबा बाजार परभणी असं म्हणा.
नाव काय तुमचं? हा, तुमचं नाव काय?
गजानन गारोडी.
Phone number?
72 62 05 72 62.
हा हा. काय सांगा शेळीची किंमत या?
दोन्हीचे सांगायचे 28,000.
मित्रांनो या दोन शेळीचे 28,000 किंमत सांगली आहे.
दोन पिली, दोन शेळ्या.
दोन पिल्ली आहेत मित्रांनो आणि दोन शेळ्या आहेत, पाहू शकता. 28,000 रुपये किंमत सांगलेली आहे. चालू आहे का? मग किती आणले शेळ्या?
5-7 आणले होते.
5-7 आणले का? हिचा सौदा चालू आहे का?
हो.
केवढ्याला मागली?
14.
14ला मागली मित्रांनो. दोन पिल्ली आहेत, पाहू शकता. काका प्रत्येक बाजारामध्ये असतात मित्रांनो.
अहो वाकरी नको, वाचाय नको.
खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात काकापाशी. खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. गॅरंटी शेळ्या भेटतात. समोर तुम्ही पाहू शकता शेळी पाहू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही या शेळ्या आहेत. तुम्हाला फोन नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. दादा नाव सांगा.
व्यंकटी भीमराव बनसोडे.
Phone number?
9673069560.
मित्रांनो संपूर्ण बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. काय किंमत सांगली शेळ्याची? हा हा,
या दोन्हीचे 25 म्हणलं.
दोन्हीची 25,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. हिची काय सांगली पाठीची?
12.
12,000 का? पिल्ले आहेत का?
गाभण.
गाभण आहे का? तिची काय सांगली होती किंमत?
17 म्हणलं.
मित्रांनो 17,000 रुपये किंमत सांगली आहे. पाहू शकता दोन पिल्ले आहेत.
क्या बोले उसका?
शेळ्या पाहू शकता मित्रांनो समोर. नाही बनू शेळ्या पाहू शकता मित्रांनो, खूप चांगले आलेले आहेत परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. काय किंमत काय सांगली शेळीची? काका किंमत काय सांगली शेळीची? काय किंमत सांगली?
25.
25,000 का? दोन पिल्ले आहेत का हिला? तुमचं नाव सांगा.
Madhukar Rathod.
Phone number
Phone number आता सांगतायत
सांगता येत नाही का? मित्रांनो पाहू शकता शेळी पाहू शकता मित्रांनो. किती सांगली किंमत म्हणली?
25,000.
25,000 रुपये सांगलेली आहे मित्रांनो. हिच्या काही दोन पिल्ले आहेत. शेळी पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
बाबा फोटो काढ रे.
पाहू शकता मित्रांनो शेळी खूप चांगल्या शेळी आहेत मित्रांनो बाजारामध्ये. संपूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, किमती काय काय चालू ते सांगण्याचा प्रयत्न करतो.
काय सांगली किंमत हिची? किंमत काय सांगली शेळीची?
13,000 सांगितले.
13,000 रुपये सांगली मित्रांनो, पाहू शकता. एक पिल्लू आईला.
हो.
युट्यूब आहे.
कसं जाणार आहे मग फोटो काढ की रे.
भाऊ, काय किंमत सांगली याची?
दोन दोन पिल्ले आहेत भैया हिला.
हा.
13,500.
13,500 ना?
हो, हे चार पिल्ले आहेत, पाठ बकरे खाली.
13,500 रुपये किंमत सांगली हिची का?
हो.
याची काय किंमत सांगली?
हिचे 12.5 पाठ बकरे हिच्या खाली पण.
12.5 मित्रांनो, 13,500 सांगली.
हे चार पिल्ले आहेत.
चार पिल्ले आहेत अलीकडेच ना? ते चार पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता. नंबर सांगतो का तू?
मोबाईल नंबर 86 0 50 311 64.
हा हा हा. मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा.
मामाच घ्या मामाचा.
मामाचं
मग एकदा नेरेल भाऊ.
नेले हो, नेले नेले नेले. मित्रांनो, बाजार संपत आलेला आहे.
12.5.
12.5.
हाय.
YouTube.
Right घ्या सूर्यवंशी. जम्मूचा एकदा घ्या बरं फोटो. हा, जम्मू घ्या घ्या. त्याचा ना का त्याला ते तिकडे कामाला माणूस येते शेतकऱ्याचे ना.